आजरा तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा, सरपंच संघटनेने दिले प्रशासनाला निवेदन.
यंदा 12 मे पासूनच पावसाचा हाहाकार आजरा तालुक्यात होतोय. पावसानं गेले 2 महिने इथं आणि परिसरात संततधार हजेरी लावली आहे. त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांना पेरणीपूर्व मशागतीसाठीही उसंत मिळाली नाही. परिणामी भाताचे तरवे, नाचण्याची लवे, भुईमूग, सोयाबीन, ज्वारी यासारखी पिकं कुजून गेली. त्यामुळे आजरा तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा असं निवेदन आजरा तहसीलदार समीर माने यांना सरपंच परिषदेनं दिलंय. वेळेत पेरणी न झाल्यानं आणि सतत पावसानं शेतकऱ्यांनी खरेदी केलेली बियाणं पेरणीविना पडू नयेत. ज्या शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या आहेत त्यांची काही ठिकाणी पावसाच्या पाण्यामुळे बियाणे आणि तरवे कुजून गेली आहेत. त्यांना दुबार पेरणी करावी लागतीये. सद्यस्थितीला मे, जून आणि जुलैमध्ये पावसानं घातलेल्या थैमानानं शेतकऱ्यांना पेरण्या करणं अशक्य झालंय. या पार्श्वभूमीवर अन्नधान्याचं उत्पादन कमी होऊन ओला दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या रोजीरोटीचा प्रश्नही निर्माण होणार आहे. सद्यस्थितीच्या हंगामाचा आढावा घेऊन शासनानं आजरा तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सहकार्य करण्याची विनंती या निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी कोल्हापूर, कृषीमंत्री आणि पालकमंत्री यांनाही देण्यात आल्या. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष GM Patil, तालुका अध्यक्ष पांडुरंग तोरगले, तालुका अध्यक्षा प्रियांका जाधव, युवराज पाटील, समीक्षा देसाई, विलास जोशीलकर, रत्नप्रभा भुरतुले, धनाजी दळवी, लहू वासकर, अनिल पाटील, पांडुरंग खवरे, वैशाली गुरव, सुनील बागवे, संकेत सावंत, वसंत कोंडुस्कर, आनंदा कांबळे आदी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.